श्री स्वामी समर्थ. आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. हे पहा, जे आपण सकाळी सकाळी उठतो, आता थंडीचे दिवस तर चालू झालेले आहेच, परंतु आपण सकाळी उठतो तर सकाळी उठताना आपण ज्या सवय आहे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. ज्या कोणत्या चांगल्या सवय आहेत त्याच्याने आपलं आरोग्य तर चांगलं राहणार आहेच व आपलं आयुष्यमानसुद्धा वाढणार आहे आणि आपल्या सर्वांना, आपल्या घरातील सर्वांनासुद्धा तुम्ही याप्रमाणे सवयी देऊ शकता. हे पहा, तर आता मी पहिले तुम्हाला सांगते असं म्हणजे काय सवयी ज्या आहे ते मी प्रत्यक्ष तुम्हाला मी करून दाखवणार आहे. हे पहा, आता ज्यावेळेस आपण झोपलेला असतो, तर पटकन तुम्ही असं उठतात. हे अजिबात करायचं नाही. आपल्या मणक्यांना त्रास होतो, आपल्या कमरांना त्रास होतो, आपली पाठसुद्धा दुखते. बऱ्याच स्त्रिया म्हणतात का माझी पाठ दुखते, कंबर दुखते. याप्रमाणे जर उठलं तर जे आपण झोपल्यानंतर आपल्या शरीराचे जे मणके वगैरे हाडं असतात ते रिलॅक्स असतात, तर त्यांना म्हणजे लगेच पटकन उठल्यानंतर मग आपल्या मणक्यांना येणार त्रास होऊ शकतो. तर मग ती कुठली सवय आहे, कशा प्रकारे उठायचं तर मी तुम्हाला आज सांगते. हे पहा कसं उठायचं आहे. आता आपण असं झोपेतून झोपलेला असतो तर मग आपण काय करायचं आहे, प्रथम आपला एक पाय जो असा आहे उजवा याप्रमाणे ठेवायचा आहे आणि उजवा याप्रमाणे ठेवल्यानंतर आणि डावा हात याप्रमाणे ठेवून हा हात उजवा असा ठेवून आपण असं सावकाश जर उठलं तर पहा किती रिलॅक्स वाटतं आपल्याला. याप्रमाणे आपण असं उठायचं आहे. तर आता दुसरं असं की आपल्या सकाळी उठल्यानंतर आपण रात्री ब्रश करून झोपतोच, परंतु ब्रश करून झोपलेला असो आणि हे ब्रश करणं अति चांगली सवय आहे. आणि मग सकाळी उठल्यानंतर आपण काय करायचं, आपल्या तोंडातील जी लाळ आहे ती लाळ अशी ह्याप्रमाणे आपण घेऊन अशी डोळ्याला अंजनप्रमाणे लावायची आहे आणि लावल्यानंतर हात असे गरम करायचे आहे आपल्याला असे छानपैकी आणि आपल्या डोळ्यावर असे ठेवायचे. आणि आपले हे तीन बोटं जे आहे ते तीन बोटं आपले दोन डोळ्यावर ठेवायचे आणि इथे एक कपड्यावर ठेवायचं. त्याप्रमाणे आपल्या राऊंडप्रमाणे याप्रमाणे आपल्याला इकडनं 7 वेळा, इकडनं 7 वेळा आपण याप्रमाणे आपल्याला घर्षण करायचं आहे. असं छान घासून घ्यायचं आहे. आपलं पुन्हा आपल्या डोळ्याला लावायचं आहे. डोळे झाकलेलेच असायला पाहिजे, उघडले होते.
तुम्ही हे जे केलेलं तुमच्या डोळ्याचा चष्मासुद्धा उतरेल. आणि दुसरं असं की आपण रात्री झोपताना किंवा उठताना आपल्याला जे आपलं साजूक तूप आपल्याकडे घरी बनवलेलं असेल तर त्या साजूक तुपामध्ये आपल्याला त्रिफळा चूर्ण टाकायचं आहे आणि बदामसुद्धा टाकायचे आहे. जर समजा का तुमच्याकडे 50 ग्रॅम जर तूप असेल तर त्याच्यामध्ये आपले जे चहाचे चमचे आहे 2 चमचे त्रिफळा चूर्ण टाकायचं आणि याच्यामध्ये आपल्याला बदामसुद्धा टाकायचे आणि रोज उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला डी जीवनसत्व उतरतं. तर आता ते उतरलं ना आणि मग ते काय करायचं आहे, आपलं रात्री झोपताना आपल्या नाभीमध्ये आपल्याला सोडायचं आहे आणि मसाज करायचा आहे. ते झाल्यानंतर रात्री 3 टाईम लावायचं, तुम्हाला 3 टाईम लावू शकता आणि आंघोळ झाल्यानंतरसुद्धा लावा. आणि तिसरं असं की ज्यावेळेस आपण सकाळी उठतो तर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याप्रमाणे कोमट पाणी घ्यायचं आहे. कोमट पाणी घेतल्यानंतर आपल्याला याप्रमाणे आपल्याला पाणी प्यायचं आहे. आणि पाणी पिल्यानंतर बघा तुम्हाला म्हणजे तुम्ही 1 ग्लास 2 ग्लास किती जेवढं आहे तेवढं तुम्ही पिऊ शकता. खूप चांगलं असतं डोळा आणि एक अतिउत्तम असतं. आणि दुसरं असं ज्याप्रमाणे तुम्ही जर जेवण जर केलेलं असेल, जेवण केल्यानंतर आपण शतपावली करतो, जेवण केल्यानंतर आपण शतपावली करतो, मान्य आहे, शतपावली तुम्ही करा, परंतु आपल्याला जे आहे रक्तपुरवठा जो आहे आपल्या पायांपर्यंतच राहतो. जर तुम्ही जेवण झाल्यानंतर जर तुम्ही वज्रासनमध्ये बसले याप्रमाणे 5 मिनटं वज्रासनमध्ये बसले तर तुम्हाला पूर्ण म्हणजे आपल्या शरीरामध्ये रक्तपुरवठा होतो, अन्नपचन होतं आणि ॲसिडिटी होत नाही, आम्लपित्त होत नाही. आणि कशाला ज्यांना जर म्हणजे असं वज्रासनमध्ये बसता येत नसेल त्यांनी सावकाश सावकाश हळूहळू का विना थोडी सवय लावायला पाहिजे. म्हणजे त्याच्याने सुद्धा म्हणजे आपल्या म्हणजे रक्तपुरवठा हा पायापर्यंत न राहता आपल्या पूर्ण शरीरामध्ये आपला रक्तपुरवठा होतो. याप्रमाणे आपण रोजच्या सवयी लावल्या तर आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहणार आहे. हे पहा आता आपल्या रोज आता मी तुम्हाला ते 5 सवयी सांगितलंच तुम्हाला, परंतु आपल्या आता चला तर आता आपल्या रोजच्या योगाला सुरुवात करूया. हा yoga हा आता आपल्याकडे डॉक्टरकडे जायचं नाही आहे. डॉक्टरकडे अजिबात म्हणजे आपल्याला डॉक्टर म्हणजे मान्य आहे मला, म्हणजे त्यांची तब्येत बरी नसेल, परंतु आपल्याला त्याच्यावर प्रतिकार करायचा आहे. आपल्याला रोज yoga करायचा आहे आणि कुठल्या प्रकारचे आपल्याला म्हणजे आपल्या शरीराला वाईट सवय लावून घ्यायच्या नाही. आता yoga केल्यानंतर आपल्याला म्हणजे खूप फरक पडतो. आपण yoga हा नित्यनियमाने केलाच पाहिजे. चला तर सुरुवात करूया. आता मी प्रथम तुम्हाला प्राणायाम करायला लागतो. प्राणायाम करायचं आणि बाकीचे आपले रोजचे नियम आहे ते योगाचे. चला तर आपण करूया. आता प्रथम आपल्याला तुम्ही जर समजा पद्मासन तुम्हाला घालता येत असेल तर घालू शकता, नसेल तर सुखासनमध्ये बसलं तर सुद्धा चालतं. हे पहा, ज्ञानमुद्रामध्ये आपल्याला प्राणायामचे फार फायदे आहेत, ओंकारचे पण फार फायदे आहेत. ओंकार करू. प्रथम आपल्याला 11 आवर्तने करायचे आहे, तुम्ही जास्त करू शकता. ओ डोळे उघडायचे नाही आपल्याला, हाताचं घर्षण करायचं आहे. आपल्या तळ हाताला फार म्हणजे तेज असतं, तर तेज आपल्या सर्व डोळ्याला, आपल्या केसांना, आपल्या पूर्ण चेहऱ्याला, हाताला, पायाला लावायचं आहे. याप्रमाणे चांगलं घर्षण करून घ्यायचं आहे. सगळी ऊर्जा आपल्या हातामध्ये येते, आपल्या डोळ्याला लावायचं आहे. सुखासनमध्ये बसायचं आहे. आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम करताना आपल्याला म्हणजे आपल्या डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. आपल्याला 2 ते 3 सेकंद आपल्याला तो रोखून ठेवायचा आहे, मिनिटे नाही सेकंद. तर का तर ते सेकंद म्हणजे दोन्ही म्हणजे एक नाकपुडी ते नाक परत आपल्याला असं ज्याप्रमाणे आपल्याला नाक बंद करून 2-3 सेकंद रोखून ठेवायचं आहे. तर आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवाला जे आहे ऑक्सिजनचा पुरवठा होतो. तर आणि मग नंतर मग 2-3 सेकंदांनी म्हणजे 4 सेकंदांनी 5 सेकंदांनी आपल्याला लगेच इकडून सोडून द्यायचं आहे, पुन्हा घ्यायचं आहे. असे तुम्ही 5, 11, 21 आणि अशा आवर्तने तुम्ही वाढवत वाढवत जाऊ शकता. प्राणायामातून फार फायदा होतो. हे पहा, चला तर आपण सुरुवात करूया. हे पहा, आता 5 करूया आपण. आपण प्रथम आपण त्यात आपल्याला कपालभाती करायची आहे. आता आपल्याला प्राणायाम झाला तर कपालभाती. कपालभाती करताना कपालभाती केल्यामुळे आपल्याला म्हणजे शरीरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होतो व आपले पोट निरोगी राहतो. कपालभाती करताना आपण पूर्ण श्वास पूर्ण खोल आपल्या नाभीपर्यंत घ्यायचा आहे आणि मागे आपली पाठीमागे आपली नाभिकेसाची म्हणजे आपोआप आपल्याला म्हणजे असं ऑक्सिजन वगैरे आणि श्वाससुद्धा आपला म्हणजे आपण घेतो आणि सोडतो, आपोआप आपली ही क्रिया होऊन जाते. हे पहा, तुम्ही जास्त आवर्तन करू शकता. मी 5च केले आहे, तुम्ही 11, 21, 51 पूर्ण जास्त करू शकता. आता आपल्याला मंडूकासन करायचं आहे. मंडूकासन हे रोज नित्यमाने 3 टाईम तुम्ही केलं तर अतिउत्तम आहे. ज्यांना म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला डायबिटीस होऊ नये म्हणून किंवा ज्यांना झालेला असेल किंवा आपल्या मुलांनासुद्धा सवय त्याची लावायची. मंडूकासनमध्ये आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. वज्रासनमध्ये बसल्यानंतर आपली ज्या मुठी ज्या आहे आपल्याला नाभीच्या सेंटरला ठेवायच्या आहे इथे, आणि प्रथम आपल्याला आपल्या कमरेमध्ये वाकायचं आहे, नंतर मग चेस्टमध्ये सावकाश सावकाश करायचं आहे. आपल्याला श्वास सोडत सोडत खाली वाकायचा आहे आणि नंतर पुन्हा वरती येताना पुन्हा श्वास घेत घेत हळूच आपल्याला वरती यायचं आहे. तर तुम्ही 5 आवर्तने मी करणार आहे, तुम्ही जास्त करू शकता. मंडूकासनचा डायबिटीसला फार फरक पडतो. हे पहा, हा एक प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे आपले पाचही बोटं जे आहे आपल्या नाभीवर ठेवायचे आहेत. याप्रमाणे श्वास सोडत सोडत खाली यायचा आहे.
प्रत्येक प्रकार हा तुम्ही 5-5 वेळा करा, 5-5 मिनटं तरी केलं पाहिजे. आता तिसरा प्रकार, आपला हात जो आहे आपल्या नाभीवर ठेवायचा आहे, दुसरा हात पण ठेवायचा आहे. पुन्हा त्याचप्रमाणे श्वास सोडत सोडत खाली वाकायचं. पुन्हा प्रथम आपल्याला कमरेमध्ये वाकायचं, नंतर मग चेस्टमध्ये, आणि श्वास सोडत सोडत खाली वाकायचा आहे आणि श्वास घेत घेत पुन्हा वरती यायचं आहे. हे 5-5 तुम्ही 5 मिनटं हे तुम्ही करू शकता. याप्रमाणे. आता आपल्या समजा आपली याप्रमाणे तुम्ही बसून आपल्या याप्रमाणे इथे ज्यांचा पोटाचा घेर वाढलेला असेल इथे, तर आपल्याला तुम्ही 5-5 मिनटं तरी केले पाहिजे किंवा तुम्ही 20-20 आवर्तने करा, 21 करा, अतिउत्तम. याप्रमाणे हे बघा, प्रथम आपल्याला उजवा पाय आपल्याला ह्याप्रमाणे करायचा, डावा पाय लांब करायचा, डावा हात इथे ठेवायचा, हा उजवा हात जो आहे हे पहा, 1 2 3 4 5, नंतर 5-5 मिनटं तरी केलं पाहिजे. पहा, हा हात इथे ठेवायचा आहे, 1 2 4 5, 5-5 मिनटं करायचं आहे. आणि चक्की आसन करायचं आहे याप्रमाणे. हे झाल्यानंतर तुम्ही नित्यनियमाने हे आसन करू शकता. आता आपल्याला तिसरं असं बालासन करायचं आहे. त्याप्रमाणे आपले असे हात आहे, 5-5 मिनटं करायचं आहे, पुन्हा करायचं आहे.
प्रत्येक yoga हा 5-5 मिनिटं आपण केलाच पाहिजे. आता जर तुम्ही नित्यनियमाने ह्या गोष्टी तुम्ही पाळल्या, आपल्याला आरोग्यसुद्धा चांगलं राहणार आहे. आपल्या घरातल्या मुलांनासुद्धा तुम्ही आपण या सवयी लावू शकता. हे पहा, आता ज्यांचा 3 आवर्तन हे तर तुम्ही ती कमरेसाठी तर केलेच पाहिजे. तुम्हाला मी सांगते आहे. हे पहा, पोटाची चरबी जाण्यासाठी 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि याप्रमाणे आपल्याला पाय असे करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आपल्या खांद्यांची आपली चेस्ट चांगले होण्यासाठी तुम्ही रोज केलं पाहिजे. याप्रमाणे अशा अंगठे इथे ठेवायचे. आपला अजून एक इकडनं 5 वेळा, इकडनं 5 वेळा तुम्ही करा. इथली जी चरबी झालेली असते आपली ती सगळी वितळून जाते. आता सगळ्या शेवटी आपल्याला शवासन करायचं आहे. शवासन म्हणजे आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला कसा आराम मिळेल त्याप्रमाणे. तर आपण शवासन केलं तर आपल्याला पूर्ण आराम मिळतो. नमस्कार, आता आपण उद्या भेटूया पुन्हा. तर चला तर शवासन करूया आपण. शवासन करायच्या वेळेस आपल्याला काय